सिदगाव येथे जगत ज्योती महात्मा बसवेश्वर शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता जाणून घेऊया सविस्तर माहिती. तुळजापूर तालुक्यातील सिदगाव येथील शिवबसव मित्र मंडळ यांच्याकडून महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त रक्तदान शिबिर व बैलाची मिरवणूक काढण्यात आली. ठीक सकाळी 9 वाजता जगतज्योती महात्मा बसवेश्वर श्रीरामाचे फोटो व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचे श्री जगतज्योती नांदगावचे मठाधिपती महाराज यांच्या हस्ते पूजन करण्यात आले व पूजेनंतर धाराशिव येथील सह्याद्री ब्लड बँक धाराशिव येथील टीम आली होती व गावातील लोकांनी रक्तदान केले व ज्यांनी ज्यांनी रक्तदान केले त्यांना जारचे वाटप व प्रमाणपत्र देण्यात आले. रक्तदान हे 41 जणांनी केले. 11 वाजता बैल मिरवणूक काढण्यात आली. 4 वाजता शिवबसव मित्रमंडळ यांच्याकडून जगतज्योती बसवेश्वर महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली. मारुती मंदिर ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तेथून अण्णा चौक व सात रस्ता व मारुती मंदिर येथे मिरवणुकीचे नियोजन होते. त्यानंतर गावातील सर्व लहान थोर मंडळी व माता भगिनी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी धाराशिव जिल्हा संपादक राजेंद्र बनजगोळे. अशाच नवीन बातम्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.